मुंबई शहर आणि उपनगरात सव्वीस जानेवारी ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत श्री छत्रपती शिवाजी महाराज पारंपरिक क्रीडा महाकुंभ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने या स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. देशासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम पिढी घडवणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. शिवकालीन पारंपरिक देशी खेळ आपली भारतीय संस्कृती जपायला हवी आणि त्यासाठी सर्वांनी क्रीडा महाकुंभात मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री माननीय श्री मंगल प्रभात लोढाजी यांनी केले आहे. या क्रीडा महाकुंभामध्ये सोळा क्रीडा स्पर्धा आणि चार क्रीडा प्रकारात सादरीकरण प्रात्यक्षिके आयोजित करण्यात आले आहेत. राज्य शासन आणि मुंबई महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने आणि क्रीडा भारती संस्थेच्या सहयोगाने ही देशी क्रीडा स्पर्धा आयोजित केली जात आहे. यासाठी मुंबई पोलीस, मुंबई विद्यापीठ आणि एस एन डी टी महिला विद्यापीठाचे देखील सहकार्य लाभलेले आहे. सोळा क्रीडा स्पर्धांमध्ये लगोरी, लंगडी, कबड्डी, कुस्ती, मल्लखांब, पंजा लढवणे, दंड बैठका, दोरीच्या उड्या, पावनखिंड दौड, फुगड्या, ढोल ताशा स्पर्धा, विटी दांडू यांसारख्या खेळांचा समावेश आहे. ही स्पर्धा सर्व वयोगटातील महिला आणि पुरुषांसाठी असून शाळा महाविद्यालयातील सहभागी स्पर्धक खुल्या सहभागी स्पर्धकांसोबत स्पर्धा करतील. ही स्पर्धा सोळा वर्षांखालील, एकोणीस वर्षाखालील आणि खुला सर्वसाधारण वयोगट या वय श्रेणीमध्ये होईल. प्रत्येक श्रेणीतील प्रथम चार खेळाडूंची विभागीय स्तरावर स्पर्धा करतील. एक क्यू आर कोड स्कॅन करून किंवा लिंकच्या माध्यमातून या स्पर्धेत सहभागी होणे शक्य होणार आहे. हा देशी क्रीडा महाकुंभ उपनगरात मुलुंड ते घाटकोपर, घाटकोपर ते कुर्ला, चुनाभट्टी, मानखुर्द, वांद्रे ते जोगेश्वरी आणि ओशिवारा ते दहिसर या ठिकाणी विविध प्रभागातील वीस मैदानांवर आयोजित केला गेला आहे. प्रथम वॉर्ड पातळीवर क्रीडा स्पर्धा होतील, त्यातून जिंकलेल्या खेळाडूंना पुढे जिल्हा पातळीवर खेळण्याची संधी मिळेल. तर तुम्ही देखील सहभागी व्हा. क्यू आर कोड स्कॅन करा आणि आजच रजिस्टर करा.